नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथामध्ये तुमचे स्वागत आहे. पत्नीच्या बहिणीचं प्रेम. अजय आणि सायलीचं लग्न झालं होतं, पण त्यांच्या नात्यात भावनिक आणि शारीरिक अंतर होतं. सायली व्यवस्थित गृहिणी होती, पण अजयला हवं असलेलं प्रेम आणि जवळीक तिला देऊ शकत नव्हती. सायलीची धाकटी बहीण नेहा काही दिवसांसाठी त्यांच्या घरी राहायला आली होती. तिचं खळखळून हसणं, तिची मोकळी वृत्ती आणि ती सहज अजयच्या अगदी जवळ वावरणं, हे सगळं अजयला एक वेगळंच आकर्षण वाटू लागलं. एके रात्री सायली लवकर झोपली होती. अजय टेरेसवर उभा होता. पाऊस रिमझिम पडत होता आणि थंड वाऱ्यामुळे वातावरणात एक वेगळं गूढ होतं. नेहा त्याच्याजवळ आली. तिचे केस ओलसर झाले होते आणि ती पांढऱ्या सैल टॉपमध्ये अतिशय सुंदर दिसत होती. "दादा, तुम्ही एकटे का उभे आहात?" ती हसत विचारत त्याच्या अगदी जवळ आली. "कधी कधी असं वाटतं की आयुष्यात काहीतरी हरवलं आहे," अजय तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. नेहाने त्याच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला. "कधी कधी जे हरवलंय असतं, ते आपल्या अगदी समोर असतं, पण आपण ते पाहू शकत नाही." अजय तिच्या शब्दांत हरवला. त्या क्षणात त्याला तिच्या डोळ्यांत स्वतःसाठी एक वेगळंच स्थान दिसलं. त्याने तिचा हात हलकासा हातात घेतला आणि ती किंचित लाजली. वाऱ्याच्या झुळकीने तिचे ओलसर केस उडत होते आणि अजयला तिच्या अंगाचा मंद गंध जाणवत होता. "नेहा." त्याने हळूच तिच्या ओठांकडे पाहिलं. ती काहीच बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांत त्याला स्पष्ट उत्तर मिळालं. अजयने तिच्या गालावर हळूवार स्पर्श केला. तिच्या श्वासाचा उष्णावा त्याच्या ओठांवर जाणवत होता. दोघेही नकळत एकमेकांच्या अधिक जवळ आले. अखेर त्याने हलकासा तिच्या ओठांवर ओठ टेकवले. पहिल्या स्पर्शानेच दोघांचे हृदय वेगाने धडधडू लागले. ती त्याच्या मिठीत पूर्णपणे विरघळली. त्याच्या हातांनी तिच्या कमरेला घट पकडलं आणि तीही त्याला अधिक जवळ येऊ लागली. त्यांच्या गरम श्वासांचा आवाज पावसाच्या आवाजात मिसळून गेला. तो चुंबन अधिक खोल करत होता आणि तीही त्याला पूर्णपणे साथ देत होती. नेहा आणि अजय एकमेकांच्या मिठीत हरवले होते. तेवढ्यात अचानक एक आवाज आला. "हे काय चाललंय?" सायली टेरेसच्या दारात उभी होती. तिच्या चेहऱ्यावर अविश्वास आणि दुःख स्पष्ट दिसत होतं. नेहा पटकन अजयपासून दूर झाली. तिचं हृदय वेगाने धडधडत होतं. अजय गोंधळून गेला. सायलीच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. "मी कधीच विचार केला नव्हता की तुम्ही माझ्या बहिणीबरोबर." ते क्षण तिघांसाठीही अवघड होते. एका चुकीच्या क्षणाने नात्यांची समीकरणं पूर्णपणे बदलली होती. नेहाने मान खाली घातली. "ताई, मला माफ कर." ती काहीही बोलू शकत नव्हती. सायली एक क्षण तिथेच उभी राहिली आणि मग वळून निघून गेली. अजय तिच्याकडे धावणार होता, पण तो थांबला. त्याला समजत नव्हतं की जो काही झाला तो फक्त आकर्षण होतं की काही अधिक खोल. त्या रात्रीनंतर त्यांचा संसार तसाच राहिला नाही. विश्वास गमावला गेला होता आणि एक नातं निर्माण होण्याआधीच तुटलं होतं. समाप्त. जर तुम्हाला कथा आवडली असल्यास कॉमेंटमध्ये नक्की सांगा.